पुणे मेंगलोर महामार्गावरील उजळाईवाडी इथल्या पॉयझन लॉजवर पोलिसांनी रात्री 11:30च्या सुमारास छापा टाकून वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या एका टोळीचा पर्दाफाश केलाय. या कारवाईत दोन पीडित महिलांची सुटका करण्यात आली असून एजंट आणि लॉज मालकांसह तिघांना अटक करण्यात आली आहे. उजळाईवाडी येथील पॉयझन लॉजवर पोलिसांनी रात्री 11:30च्या सुमारास छापा टाकून वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या एका टोळीचा पर्दाफाश केलाय. या कारवाईत दोन पीडित महिलांची सुटका करण्यात आली असून एजंट आणि लॉज मालकासह तिघांना अटक करण्यात आली आहे. ओंकार कृष्णात कात्रे, राहणार म्हासुर्ली, तालुका राधानगरी, सध्या राहणार उजळाईवाडी. दीपक रमेश मानकर, राहणार पारंबी, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव, सध्या राहणार पॉयझन हॉटेल उजळाईवाडी आणि लॉज मालक संग्राम संभाजी डकरे, राहणार गोखले कॉलनी, उजळाईवाडी अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. या प्रकरणी रवी कांबळे नावाचा एक आरोपी मात्र अद्याप फरार आहे. या छाप्यात पोलिसांनी घटनास्थळावरून रोख रकमेसह एकूण 57,000 रुपयांचा ऐवज जप्त केलाय. या कारवाईमुळे गोकुळ शिरगाव परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. पोलीस अधिक तपास करतायत.